नमस्कार, आज आपण मठ ही काय संकल्पना आहे हे जाणून घेणार आहोत व या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत advocate Ritesh Sutar sir. Advocate Ritesh Sutar sir हे सातारा येथील चॅरिटी कमिशनर येथे नोंदणी सल्लागार म्हणून काम करतात. आज आपण त्यांच्याशी मठ या संकल्पनेबाबत संपूर्ण माहिती घेणार आहोत. सर्वात आधी सर, आम्हाला हे सांगा की मठ ही काय संकल्पना आहे?
आपल्या हिंदू धर्मामध्ये जसं की गुरु शिष्य परंपरा आहे, प्रत्येक धर्मामध्ये प्रत्येक पंथामध्ये जी गुरु शिष्य परंपरा चालते, या गुरु शिष्य परंपरेमध्ये या मठाची संकल्पना येते. ज्यामध्ये काय असतं की मठ म्हटलं की मठाधिपती आले आणि मठाधिपती हे सर्वांचे गुरु किंवा धार्मिक गुरु म्हणून तिथं कार्यरत असतात. त्यामध्ये ते आपल्या शिष्यवर्गाला जसं की धार्मिक ज्ञान असेल किंवा आध्यात्मिक ज्ञान असेल याबाबत माहिती देत असतात किंवा आध्यात्मिक सेवा कशी करावी याबाबत माहिती देत असतात. तर आपण मठ या संकल्पनेमध्ये गुरु शिष्य परंपरा कशी चालते किंवा ज्या पद्धतीनं गुरु शिष्य परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये चालवली जाते, तर याच संकल्पनेला आपण मठ असं म्हणतो.
सोप्या भाषेत आमच्या प्रेक्षकांना मठाचा अर्थ काय होतो हे सांगा.
सर्वसाधारण भाषेत सांगायचं झालं तर मठ म्हणजे आश्रम किंवा संन्यासांचं आश्रयस्थान, त्याला आपण मठ म्हणतो. याच्यामध्ये जो मठाचा उत्तराधिकारी असतो त्याला मठाधिपती किंवा पीठासीन अधिकारी असं म्हटलं जातं, ज्याच्याकडे मठाचे सर्व अधिकार असतात आणि जो मठाचा सर्व कारभार आपल्या इच्छेप्रमाणे पाहत असतो.
हे मठाधिपती आहेत ना, ते कोण असतात? नक्की त्यांचं स्थान काय असतं व त्यांचं पद काय असतं?
मठाधिपती हे आध्यात्मिक प्रमुख असतात, तसेच ते शिक्षक असतात, तसेच ते गुरु असतात. मग या आश्रमामध्ये किंवा या निवासस्थानामध्ये जो शिष्यवर्ग राहतो त्या शिष्यवर्गावरती सर्व नियंत्रण ठेवण्याचं काम हे मठाधिपती करत असतात. त्याचबरोबर मठाच्या मालमत्तेचा सर्व कारभार हे मठाधिपती बघत असतात, त्यामुळे त्यांना महंत किंवा मठाधिपती असं म्हटलं जातं. मठाधिपती हे धार्मिक विचारांचं प्रबोधन करतात, प्रसार करतात, तसेच ते एखाद्या शिष्याप्रमाणे संन्यस्त जीवन व्यतीत करतात आणि त्यांना कुठलीही मोहमाया नसते, ज्यांनी आपलं भौतिक सुखाचा वस्तूंचा मोह त्यांना अजिबात नसतो. अशा वेळेला मठाधिपती अत्यंत अपवादात्मक परिस्थितीमध्ये आपल्या मालमत्तेचं हस्तांतरण करू शकतात.
ज्या पद्धतीने तुम्ही आता आपल्या प्रेक्षकांना सांगितले की जे मठाधिपती आहेत ते मठाची जी प्रॉपर्टी आहे ती स्थावर मालमत्ता असेल ते हस्तांतरित करू शकतात, तेच त्यांचे स्वतःचे जे पद आहे मठाधिपती किंवा महंत ते हस्तांतरित करू शकतात.
मठाधिपती किंवा महंत हे पद अहस्तांतरणीय असतं. ज्या वेळेला ते पद रिक्त होईल त्याच वेळेला ते पद भरण्याचा विचार केला जातो, अन्यथा मठाधिपती पद हे अहस्तांतरणीय असल्यामुळं त्याचा विचार जास्ती केला जात नाही.
आता एखाद्या मठामध्ये मठाधिपतींची जागा जर रिक्त असेल आणि त्या जागेसाठी जर चार पाच जणांनी अर्ज केला आणि तो त्या शिष्यांमध्ये जर वादविवाद असला तर अशा वेळी काय करावे?
यामध्ये फक्त कोणीतरी एकालाच अर्ज करता येतो. आणि दुसरी गोष्ट, जर असा विवाद जर तयार झाला की त्याच्यामध्ये तीन ते चार लोक अजून इंटरेस्टेड आहेत, तर अशा वेळेला हे प्रकरण विवादित प्रकरण म्हणून माननीय धर्मादाय आयुक्त यांच्या कोर्टामध्ये चालतं आणि त्याचा निकाल झाल्यानंतर जो काही फायनल रिझल्ट आहे तो आपल्यासमोर येतो आणि त्या पद्धतीने तो विवाद हा मिटवला जातो.
तर सर, जसं की आता आपण मठाधिपती आणि शिष्य यांच्या परंपरेबाबत बोललो, तर यामध्ये शिष्यांना काय अधिकार असतात आणि गुरूंना काय अधिकार असतात?
यामध्ये जो मठ ज्यांच्यामार्फत चालवला जातो ते म्हणजे मठाधिपती, आणि त्या मठाधिपतींना त्या मठाबाबतचे सर्व अधिकार प्रदान केले गेलेले असतात. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये शिष्यवर्गाला अधिकार काय असतात? शिष्यवर्ग हा हितसंबंधी व्यक्ती असतो. एखाद्या मठामध्ये एखादा शिष्यवर्ग असेल तर त्याच्यामध्ये त्यांना हितसंबंधी म्हणून संबोधलं जातं. तर भविष्यामध्ये जर त्यांना या मठाच्या व्यवस्थापनेमध्ये जर कारभारामध्ये जर लक्ष घालायचं असेल तरी ह्या शिष्यवर्गाला तसे अधिकार देण्यात आलेले असतात किंवा मठाधिपती तसे अधिकार शिष्यवर्गाला देतात आणि ही परंपरा अशीच पुढं रुजू होण्याकरता त्याचं संपूर्ण ज्ञान हे शिष्यवर्गाला दिलं जातं.
आणि सर, एखाद्या वेळेस एखाद्या मठामध्ये जे मठाधिपती आहेत त्यांची जर जागा रिक्त असेल तर अशा वेळी त्यांचे अधिकार कोणाकडे जातात?
जसं की नोंदणीकृत मठ असतील किंवा एखादं देवस्थान असेल तर त्या ठिकाणी त्याची घटना असते किंवा त्याचे नियम नियमावली बनवलेली असते. त्या नियम नियमावलीमध्ये मठाधिपतींनी जी काही तरतूद करून ठेवलेली असते, जसं की काही मठ हे वारसा हक्कानं चालतात, काही मठ गुरु शिष्य परंपरेमध्ये गुरु आपल्या शिष्यांना पुढचा वारसा चालवण्यासाठी देतात. तर त्यामध्ये शिष्यवर्गामध्ये जो जसं की श्रेष्ठ शिष्य असेल तर अशा शिष्याला मठाधिपतीची जागा ही प्राप्त करता येऊ शकते किंवा घटनेनुसार तशी जागा त्याला दिली जाते. तर गुरुशिष्य परंपरेमध्ये किंवा मठ या संकल्पनेमध्ये जर मठाधिपतींची जागा रिक्त झाली तर त्या ठिकाणी त्यांचा शिष्यवर्ग किंवा त्यांचे वारस यापैकी कुणीही काम बघू शकतात आणि तो मठ पुढं कंटिन्यू चालवू शकतात.
जर एखाद्या मठात जर अशी जागा रिक्त झाली असेल तर ती मठाधिपतीची जी जागा आहे त्या जागेवर आपण जाण्यासाठी काय प्रक्रिया पूर्ण करावी लागते?
त्यासाठी तुम्हाला धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये बदल अर्ज सादर करावा लागेल आणि त्या बदल अर्जानुसार ज्या वेळेला त्या बदल अर्जावरती माननीय धर्मादाय आयुक्त किंवा सहाय्यक धर्मादाय आयुक्त यांचे आदेश होतील, त्या आदेशानंतर ज्या व्यक्तीने अर्ज केलेला आहे किंवा जो अर्जदार आहे ज्याला मठाधिपतींची रिक्त जागा स्वतःमार्फत भरायची आहे, अशा माणसाला ती जागा रिक्त जागा भरून तसा माननीय धर्मादाय आयुक्तांचा आदेश होतो आणि त्या आदेशानंतर ती जागा फुलफिल केली जाते. आणि त्याची नोंद ही जसं की प्रत्येक देवस्थानाला पी टी आर असतो, संस्था असेल त्यांना पी टी आर असतो, ट्रस्ट असतील त्यांना पी टी आर उतारा असतो, तसं या मठासाठी सुद्धा पी टी आर उतारा हा असतो. त्या पी टी आरवरती सदरच्या बदल अर्जाची किंवा बदलाबाबतची नोंद ही धर्मादाय आयुक्त किंवा धर्मादाय ऑफिस यांच्याकडून केली जाते.
हे झाले प्राथमिक वादविवाद. अनेक वेळा अनेक या मठांमध्ये किंवा आस्थापनांमध्ये वेगवेगळे वाद होत असतात, तर अशा वेळी आपल्याकडून त्यांना काय मदत मिळू शकते?
जर असे कोणाचे काही वाद असतील, मठाच्या मठाधिपतींसंदर्भात असतील किंवा त्यातील काही रिक्त जागा असतील त्या संदर्भात काही वाद असतील तर तुम्ही आमच्या ऑफिसला व्हिजिट करू शकता आणि भेटून जो काही योग्य सल्ला असेल तो तुम्ही प्राप्त करू शकता. आणि तुमच्या मठात किंवा तुमच्या मंदिरामध्ये, देवस्थानामध्ये किंवा ट्रस्टमध्ये जर कुठले काही वाद असतील तर ते आम्ही नक्कीच रिझॉल्व करून देण्याचा आपल्याला प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही आमच्या ऑफिसला किंवा मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आपले जे काही प्रश्न असतील ते विचारू शकता.
धन्यवाद सर. तसं बघायला गेलं तर हा विषय खूप मोठा आहे, खूप वास्ट आहे. पुढे जाऊन जर एक कोणत्या प्रेक्षकाने जर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारले तर आम्ही नक्की पुन्हा एकदा या विषयावर बोलण्यासाठी आपल्याला बोलू. आपण आम्हाला मार्गदर्शन केल्याबद्दल आपले धन्यवाद.
अवश्य सर, आम्ही नक्कीच आपल्याला मार्गदर्शन करू.
तर मित्र, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.